मित्रांनो, आज आपण अ, म्हासुर्ण्याच्या मैदानात आलोय, एक आदत एक बैल या बैलगाडा शर्यतीच्या सा साठी. आणि आजच्या मैदान हे अतिशय शिस्तबद्ध आणि काटाकीर ल लढतींचं चाललेलं आहे. या व्हिडिओच्याद्वारे आपण जाणून घेऊया की कोणकोणते बैल हे सेमीफायनलसाठी पात्र झालेले आहेत. मित्रांनो, गिरवीकरांचा व्हाईट गोल्ड बाजीराव आज अ, चौथ्या गटात पळून पास झालेला आहे. जोडीला होता शिरसोडीकरांचा रायफल. सेमीसाठी पात्र झालेले आहेत. हा आहे शिरसोडीकरांचा रायफल. हा तेजा ग्रुप गिरवी यांच्या बाजीरावबरोबर चौथ्या गटातनं सेमीसाठी पात्र झालेला आहे. नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय?
अ, ऋषिकेश चव्हाण. कल ड्रोना.
बैलाचं नाव? आज अ, कोणत्या गटात पळाला?
अकराव्या.
अकराव्या.
सात.
अ, कुणाबरोबर होता?
अ, संभा होता कापूस खेडचा.
संभा कापूसखेडचा.
आदत.
मित्रांनो, अकराव्या गटात संभा आणि द्रोणा गट पास होऊन सेमीसाठी पात्र झालेले आहेत. आजचा यांचा पहिलाच पायरा का अगोदर पण केलेला?
नाही, पाहिलं.
पहिलाच आहे ना? कशी पळाली गाडी?
गाडी स्पीड तोंडाला आली, स्पीड न पळाली गाडी.
मग तुमच्या अपेक्षेप्रमाणे गाडी उतरली.
खालून खालूनच हा, उतरली.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
हा.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय?
मच्छिंद्र रघुनाथ चव्हाण.
आज कोणतं आणलंय?
बलमा आणलाय, बलमा.
बलमा. आज पायरा कोणाबर केलेला?
अं, हिंगणीच्या काजल बरोबर.
हिंगणीचा काजल. कितव्या गटातनं गाडी प- गट पास आहे?
तेराव्या.
तेराव्यातनं का? अं, हा पायरा आज पहिल्यांदाच केला का अगोदर?
पहिल्या पहिल्यांदाच.
पहिल्यांदाच.
पहिल्यांदा.
आणि ह्याचं कितवं मैदान आहे?
याचं तिसरं चौथं मैदान.
काय वाटतंय, गाडी अपेक्षेप्रमाणे पळाली का?
पळाली.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला दादा. दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय?
ललित जाधव.
आणि बैलाचं?
राणा. राजवीर.
राजवीर. आज अं, कोणत्या गटात पळाली गाडी?
पाचव्या.
पाचव्यात. चालतंय, गाडी कशी पळाली?
चांगली पळाली.
चांगली पळाली. ह्याच्या अगोदर अं, कुठल्या कुठल्या मैदानात पळालाय हा?
जायगाव मध्ये पळाली.
जायगावच्या.
हा.
बर, शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार.
नमस्ते.
आपलं नाव काय?
वैभव शिरतोडे, खंबाळे.
वैभव शिरतोडे.
खंबाळे.
कंबाळे.
हा.
आज कुठलं बैल आणलाय?
आज आमचा खंबाळकरांचा खांडे आणलाय.
खंबाळकरांचा खंड्या.
हा.
कुठल्या गटात पळाला?
सहाव्या.
सहाव्या.
सहा नंबर हा.
कुणाबरोबर होता?
अ, भवानगरचा संदीप गडदर यांचा, अ, हे संदीप साळुंके यांचा पिस्टन.
हाच ना?
हा हा.
गाडी कशी काय पळाली?
गाडी चांगली पळाली.
ह्याच्या अगोदर कधी पायरा केलेला?
नाही, पहिल्यांदाच.
पहिल्यांदाच झालाय.
हो हो हो, मनासारखी पळाली.
मनासारखी पळाली ना गाडी? शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी.
हा हा आभार आहे.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय?
माझं पहिलवान अभिजित निकम, कोडोली.
कोडोलीचं.
हा.
आज कोणता आणलाय?
आज अ, वसंतराव आणलाय.
कुणाबरोबर पायरा केलाय?
आज अ, आमचे मित्र बंधू त्यांच्या हरण्याभर नायकाच्या वाडीच्या.
नायकाच्या वाडीचा हरण्या.
हा, त्या दिवशी त्या अ, मलवड्या अ, वरुटे होता ना, तिथं फायनलला राहिलेला.
फायनलला गुलालात राहिलेली जोडी.
हा, गोलालात राहिलेला आहे. नाही नाही, त्यो राहिलेला, हरण्या राहिलेला.
आज प- हरण्या राहिलेला. आ, पायरा पहिल्यांदाच केलाय का अगोदर पण?
हा, पहिल्यांदाच.
पहिल्यांदाच केलाय.
घरचीच बैल आहे ते थोडक्यात.
घरचीच आहे ती. बरं, घरचाच साज पळवला. गाडी अपेक्षेप्रमाणे पळली का?
पळली पळली पळली.
चालतंय, सेमीसाठी तुम्हाला शुभेच्छा.
चांगल्या गाड्या होत्या. हो हो, धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार, बोला.
आपलं नाव?
अमोल पवार.
बैलाचं नाव काय?
गुरु.
गुरु. आज अं, कोणाबरोबर पायरा केला?
वादळभर.
वादळ बरं.
हम्म.
कितव्या गटात पळाली गाडी?
तीन नंबर गटात पळाले.
तीन नंबरला. ह्याच्या अगोदर कधी पायरा केलेला का?
ह्याच्या आधी तर नव्हता वादळभर.
वादळ बरं नव्हता ना?
नव्हता.
अगोदर कोणकोणत्या मैदानात पळालाय?
आधीगर नेवरीच्या ओपनच्या मैदानावर पळायला.
ओपनच्याच मैदानात पळवलेलं का?
हो, सुलतानभर तेव्हा बी गट पास केलेला.
सुलतान बरोबर गट पास केलेला. चालतंय दादा, सेमीफायनल साठी शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
अर्जुन माने.
गाव?
म्हासुर्णे.
अं, बैलाचं नाव काय?
शंभू.
शंभू. आज दहाव्या गटात पळाला ना?
दहाव्या गटात पळाला.
कुणाबरोबर होतं पायरा?
वजीर, राहुल दादा फडतरे.
राहुल दादा फडतर यांचा वजीर.
हा.
मग ह्याच्या अगोदर पायरा झालेला का पहिलीच वेळ आहे?
अं, फडतरेंच्या बरोबर पहिलीच वेळ आहे.
बर, अं, गाडी तुमच्या अपेक्षेप्रमाणे उतरली का?
उतरली उतरली, चांगली पळाली गाडी.
चालतंय दादा, तुम्हाला सेमीफायनल साठी शुभेच्छा.
Thank you.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
आमचं माझं नाव पृथ्वीराज प्रशांत शिंदे.
गाव?
गाव लेंगरे.
बैलाचं नाव काय?
जलवा.
जलवा.
हा.
आज अं, आठव्या गटात कुणाबरोबर पायरा होता?
आज अं, सदाशिव मास्टर रेठरे यांचा माहिती.
मैब्या बरोबर पायरा होता.
हा हो.
पायऱ्याचं नियोजन कसं काय झालं?
प- पहिलं नियोजन मागची विंगाला पळालेली मैदानात एक नंबर केलेला, तर त्यामुळेच आपण यंदा बिन बाहुली याच्या आधी
म्हणजे ही जोडी अगोदर पळाली?
आधी अगोदर पळालेली, एक नंबर केलेला.
विंगच्या मैदानात एक नंबरला उतरलेली जोडी ही.
हा हा.
चालतंय दादा, तुम्हाला सेमीफायनल साठी शुभेच्छा.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
माझं नाव स्वप्नील बाबा.
गाव?
पाळवा.
बैलाचं नाव काय?
तुफान.
तुफान. आज कोणत्या गटात पळालाय?
हा पंधरा मध्ये सहा सहा नंबर तास पळाला.
पंधराव्या गटात सहा नंबर तास. पैरा कोण होता?
हा शिकरा होता.
शिकरा. पैऱ्याचं नियोजन कसं काय झालेलं आज?
ते सगळं मित्राकडेच नाही.
मित्रांनी केलेलं का? बर, काय वाटतंय तुम्हाला, मनाप्रमाणे गाडी पळाली का?
हो म्हणा, चांगली गाडी पळाली.
चालतंय, तुम्हाला सेमीफायनल साठी शुभेच्छा.
Thank you.
दादा नमस्कार.
नमस्ते.
आपलं नाव काय?
अं, माझं नाव नवनाथ बाई, हॉटेल पूनम ढाबा, पुणेगाव.
बर, बैलाचं नाव काय?
सुंदर.
आज कुठल्या गटात पळाली गाडी?
आता एकवीस मध्ये पळाले.
एकवीस मध्ये. पैरा कोणाबर केलेला?
तीन नंबर. अं, पायरा आपला ओमप्रकाश मोहिते गार्डेकरांचा रॉकेट.
रॉकेट बरोबर पैरा होता. ह्याच्या अगोदर कधी ह्याचा पैरा पळलाय का?
नाही, पहिलंच मैदान आहे.
पहिलंच मैदान. काय वाटतंय, गाडी कशी काय पळाली?
चांगली गाडी पळाली, गाडी मस्त पळते.
तुमच्या अपेक्षेप्रमाणे उतरली का गाडी?
हो हो, एक नंबर.
चालतंय दादा, सेमीफायनल साठी शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय?
सुदेश गोडके, खोकडवाडी.
गाव? आज कोणता आणलेला?
आज लक्ष्मण.
लक्ष्मण.
हो.
कोणत्या गटात पळाली गाडी?
आता अठराव्या गटात पळली बघा, तीन नंबर तीन नंबर तासा.
अठराव्या तीन नंबर तासाला.
हा, पायरा कालगावचा बैला हिरा म्हणून.
पैरा कोणाबर केलेला? कालगावचा हिरा आणि लक्ष्मणचा पैरा.
हा, पायरा आहे.
अं, पहिल्यांदाच गाडी पळाली का अगोदर?
पहिली पहिल्यांदा पहिल्यांदा पहिल्यांदा.
पहिलीच वेळ आहे.
आजचा दुसरा मैदान, पहिल्या मैदानात प- पेडगावला राहिला बैल, ते सात नंबर केला आणि आज गट पास केला.
बर, आज गट पास केलेला आहे, पहिल्यांदा पेडगाव मध्ये पळाला.
हा हा, आज लय आनंद आहे.
काय वाटतंय आज हिरा बरोबर कशी पळाली गाडी?
आनंद म्हणजे आनंद गगनात मावना. अजून सेमी काढल्यावर तर अजून काय सांगायचं नाही, दुसरा मैदानात गुलाल भेटणार आपल्याला.
तुमच्या अपेक्षेप्रमाणे पळेल ना गाडी?
अपेक्षा पण लय गाडी पळली, एक टांग्यानं गाडी लागलेली आता.
हे घरचंच आहे का विकत घेतलाय?
आत्ता विकत घेतलाय, नवीनच खोंड आहे.
कुणाच्या दावणीचा आहे?
विकास पाटील यांच्या दावणीचा आहे खोंड.
विकास पाटील. गाव कोणतं?
हा, रायगाव.
रायगाव.
हा.
चालेल दादा, तुम्हाला सेमीफायनल साठी शुभेच्छा.
Thank you, धन्यवाद.
दादा नमस्कार, आपलं नाव काय?
नमस्कार. मारुती भांडवले.
बरं, एकोणीसाव्या गटात पळाली का गाडी?
हा, एकोणीस हजार पळाली.
कुणाबरोबर पळाला? ह्याच्याबरोबर पायऱ्या केलेला.
हम्म.
काय वाटतंय, गाडी कशी काय पळाली?
चांगली पळाली.
चांगली पळाली ना? दादा सेमीफायनल साठी तुम्हाला शुभेच्छा.
पळाली.
दादा नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार. शुभम मोहन लवळे, वांजोळी.
गाव? आज कुठला बैल आणलेला?
बलमा आणि भोंगा आणि सरदार आणलाय.
बलमा, भोंगा आणि सरदार ही घरच्याच धावणीची तीन इथे.
सरदार घरचे हो.
आज गाडी कोणती पळवली?
बलमा आणि भोंगा.
बलमा आणि भोंगा.
हा.
कोणत्या गटात होती?
पहिल्या गटात.
पहिल्याच गटात.
हा.
मित्रांनो, पहिल्याच गटात बलमा आणि भोंगाची गाडी गट पास झालेली आहे.
हा.
अं, पहिऱ्याचं तुम्हाला काय वाटतंय, गाडी तुमच्या मनासारखी पळाली का?
हो, ती घरचीच गाडी आहे, त्यामुळे गाडी पडलेली आहे ना आधी.
ह्याच्या अगोदर किती वेळा पळवली?
दोन बिनजोड केले त्याने ते परवा दिवशी दोन.
बिनजोड बलमा आणि भोंगाने केलेले आहेत.
हा, दोन्ही पण केलेले.
चालतंय दादा, तुम्हाला सेमीफायनल साठी शुभेच्छा.
धन्यवाद.
मित्रांनो, रावण हा सोळाव्या गटातनं मुंबईच्या गुगली बरोबर पळालेला आणि गट पास झालेला आहे, सेमीफायनल साठी पात्र आहे. मित्रांनो, गुगली सोळाव्या गटामध्ये शिरसव शिरसवडीच्या रावण बरोबर पळाला आणि गट पास झालेला आहे, सेमीफायनल साठी पात्र. दादा नमस्कार, आपलं नाव काय?
नमस्कार. समीर अशोक नागरे.
गाव?
व्यापूर.
विहापूर.
हां.
बर, हा आपल्याच दावणीचा आहे ना? नाव काय याचं?
हो हो. लाडू.
लाडू.
हं.